नमस्कार मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी एक खुश खबर आहे आणि ती म्हणजे मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती या महिन्यात 3 योजनांचे पैसे हे जमा केले जाणार आहेत. तर कोणकोणत्या 3 योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती या महिन्यामध्ये जमा केले जाणार आहेत, चला जाणून घेऊया मित्रांनो. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया आणि जाणून घेऊया की कोणकोणत्या 3 योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती या महिन्यामध्ये जमा केले जाणार आहेत. तर पहिली जी योजना आहे मित्रांनो, ज्या योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती या महिन्यामध्ये जमा केले जाणार आहेत ती योजना आहे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना. मित्रांनो, pm kisan सन्मान निधी योजनेच्या 16व्या हप्त्याचे 2000 रुपये हे याच महिन्यामध्ये म्हणजेच फेब्रुवारी महिन्यातच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. याबाबत मित्रांनो, या ठिकाणी pm kisan सन्मान निधी योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती माहिती देण्यात आलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की pm kisan सन्मान निधी योजनेचा 16वा हप्ता हा 28 फेब्रुवारी 2024 रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. याबाबत या ठिकाणी तारीख देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आता या योजनेचे 2000 रुपये तुम्हाला याच महिन्यामध्ये 28 फेब्रुवारीला दिले जाणार आहेत. त्याच्यानंतर दुसरी जी योजना आहे मित्रांनो, ज्या योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत ती योजना आहे pik vima योजना. मित्रांनो, राज्यातील सन 2020 ते 2022 या कालावधीत नैसर्गिक आपत्तींमुळे जेवढ्या पण शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते तेवढ्या सर्व शेतकऱ्यांना आता ही नुकसान भरपाई याच महिन्यामध्ये दिली जाणार आहे. आणि याबाबत मित्रांनो, शासनाकडून अधिकृतपणे GR काढून माहिती देण्यात आलेली आहे. आणि 2020 ते 22 या कालावधीतील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी शासनाकडून निधी सुद्धा वितरित करण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे आणि याबाबत GR काढण्यात आलेला आहे. तुम्ही या ठिकाणी GR पाहू शकता मित्रांनो. हा GR 21 February 2024 रोजी म्हणजेच नुकताच काढण्यात आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, राज्यात सन 2020 ते 2022 या कालावधीत नैसर्गिक आपत्तींमुळे झालेल्या शेती पिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा GR आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, राज्यात सन 2020 ते 2022 या कालावधीत नैसर्गिक आपत्तींमुळे शेती पिकांचे व इतर मालमत्तेचे जे काही शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते त्या नुकसानीच्या भरपाईपोटी या ठिकाणी शासनाकडून 106,64,94,000 रुपये वितरित करण्यासाठी शासनाची मान्यता देण्यात येत आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी देण्यात आले आहे की प्रचलित नियमानुसार शेती बहुवार्षिक फळपिकांच्या नुकसानीकरिता मदत ही 33% अथवा त्याहून अधिक नुकसान झालेल्या त्या त्या कालावधीसाठी लागू असलेल्या विहित दराने व विहित मर्यादेत अनुज्ञेय राहील. तसेच बाधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मदतीची रक्कम ही थेट जमा करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, राज्यातील सन 2020 ते 22 या कालावधीत नैसर्गिक आपत्तींमुळे ज्या शेतकऱ्यांचे शेती पिकांचे तसेच इतर मालमत्तेचे नुकसान झाले होते त्यांना ती नुकसान भरपाई सुद्धा आता या महिन्यातच दिली जाणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, तिसरी जी योजना आहे जिचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती या महिन्यातच जमा केले जाणार आहेत ती योजना आहे मित्रांनो namo shetkari महासन्मान निधी योजना. मित्रांनो, namo shetkari महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता सुद्धा तुम्हाला फेब्रुवारी महिन्यातच दिला जाणार आहे आणि याबाबत स्वतः कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी आपल्या ट्विटर अकाउंटवरती ट्विट करून ही माहिती दिलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की namo shetkari महासन्मान योजनेच्या दुसऱ्या हप्त्याचे वितरण करण्यासाठी आज 1792 कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिला आहे. याद्वारे राज्यातील सुमारे 90 लाख लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर प्रत्येकी 2000 रुपये याप्रमाणे हा दुसरा हप्ता फेब्रुवारी अखेरपर्यंत जमा केला जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आता या ठिकाणी namo shetkari महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता सुद्धा तुम्हाला याच महिन्यात म्हणजेच फेब्रुवारी महिन्यातच दिला जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो या 3 योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती या महिन्यातच जमा केले जाणार आहेत. तर व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.